सुंदर अशा लाल भोपळ्याच्या घाऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. या संक्रांतीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर याच्यासाठी मी इथे पाव किलो भोपळा घेतला होता, त्याला छानसा किसून घेतलेला आहे पाठीमागच्या साली वगैरे काढून. तर हे दोनशे ग्रॅमच्या आसपास झाले आहे, म्हणजे साली वगैरे काढून पन्नास ग्रॅम वेस्ट गेलेला आहे. दोनशे ग्रॅमला दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे किंवा एका कपास एक कप गूळ असंही मेजरमेंट परफेक्ट होतं. त्यानंतर कढईमध्ये ते तूप थोडंसं टाकलेलं आहे, त्याने टेस्ट आणि आपल्या घाऱ्या सॉफ्ट राहतील म्हणून. आणि त्याच्यामध्ये तूप गरम झाल्यानंतर आपल्याला चव आणि गूळ म्हणजे भोपळ्यात चव आणि गूळ घालून मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मेल्ट होईपर्यंत. तुम्ही हवं तर थोडासा गॅसची फ्लेम हाय करू शकता, पण तुम्हाला ढवळत राहावं लागेल. तर मी इथे मीडियम गॅसवरतीच ह्याला छानसं मेल्ट करून घेतलेलं आहे. जोपर्यंत थो छोटे छोटे जरी गुळाचे खडे असतील ते सगळे व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचे आहेत. आणि व्यवस्थित मेल्ट झाल्यानंतर उकळी आल्यानंतर आपल्याला एक मिनिटभर पुन्हा याला शिजवून घ्यायचं आहे छानसं. आता काही काही डायरेक्ट कुकरमध्ये घालून देखील उकळतात, तर तुम्हाला कुठली सोप सॉरी उकडतात भोपळ्याला डायरेक्ट आणि मग त्याच्यामध्ये गूळ घालून मिक्स करतात. तर तुम्हाला कुठली प सोपी वाटते ती पद्धत करू शकता. तर हे छानसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. एक मिनिट मी फक्त एक ते दीड मिनिट शिजवून घेतलं होतं आणि थंड करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चिमूटभर मीठ आणि एक छोटा चमचा वेलची पावडर घातलेला आहे आणि एक पाव चमचा होईल इतकं जायफळ किसून घातलेलं आहे. ते देखील छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ज्या बाउलने आपण भोपळ्याचा किस किंवा गूळ घेतला होता त्याच्या डबल पीठ इथे घेतलेले, प्लेन बाउल घेतलेले, दाबून वगैरे घ्यायचं नाही आहे. असं वरच्यावर थर लावून आपल्याला दोन बाउल सपाट पीठ घ्यायचं आहे. इतकं पीठ परफेक्ट होतं. तुम्हाला जास्त घालायचं असेल तर घालू शकता, पण भोपळ्याच्या घाऱ्या आपल्या जास्त सॉफ्ट होणार नाहीत आणि कमी घातलं तर जास्त दिवस राहतील की नाही. ह्या घाऱ्या कमीत कमी पाच ते सहा दिवस बाहेर आरामात राहतात. त्यामुळं पिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता. थोडंसं पाण्याचा हात लावून तुम्ही जास्त पीठ घालून देखील करू शकता, फक्त गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. आता हे मी हाताने छानसं मिक्स करून घेतलेलं आहे. फक्त मला शेवटला एक ते दोन चमचे पाणी लागलं होतं मळण्यासाठी, बाकी तर त्या गुळाच्या पाण्यामध्ये सगळं पीठ ॲब्सॉर्ब झालं. आणि हा गुळाचा आपला छानपैकी तयार झालेला आहे पिठाचा गोळा. याला आपल्याला कमीत कमी पाच मिनटं झाकून ठेवायचे, पाच ते दहा मिनटं इनफ आहे, जास्त ठेवू नका, नाहीतर पीठ आपलं सॉफ्ट होईल. आणि जास्त पण पीठ पाणी लावून मळू नका, नाहीतर खूप ते तेल खेचतील आपल्या घाऱ्या. सो हे मेजरमेंट असं परफेक्ट आपली कणिक जशी घट्ट मळून ठेवतो त्या पद्धतीनं आहे. आणि त्याच्यासोबतच इथे मी एक मोठा चमचा तीळ घेतलेला आहे, एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. मी डायरेक्ट पळपुटावर करते, तुम्ही हवं तर याच्याऐवजी एखादी प्लेट वापरू शकता किंवा एखादा रुमाल किंवा प्लास्टिकचा फॉईल देखील वापरू शकता. आता तुम्हाला ज्या साईजच्या घाऱ्या हव्या त्या साईजचा गोळा घ्यायचा आहे. थोडासा गोळा थापून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यावरती थोडंसं तीळ घालायचे आहेत, कारण ऑब्व्हियसली मकर संक्रांतीसाठी आपण घाऱ्या बनवतोय म्हटल्यानंतर तीळ तर आलेच पाहिजेत. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा असा छानसा आकार देऊन घ्यायचा आहे, जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला हव्यात तेवढ्या. शक्यतो घाऱ्या ह्या जाड ठेवायच्या असतात, खूप पातळ करायचे नाही, नाहीतर त्या फुगल्या जात नाहीत.
तर हे बघा, अशा पद्धतीनं तीळ लावल्यामुळं काय होतं की तीळ हे तेलामध्ये सुटत नाही, छानसे शेवटपर्यंत तीळ हे आपले घाऱ्यांवरती राहिले जातात. हे आणखीन एक केलेलं आहे यात ते. हे बघा, आता तेल देखील छानसं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता एकदम फास्ट गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मग गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. आणि मग आपल्याला घारी छानशी लाटून घ्यायची आहे. घारीला हलवायची वगैरे गरज पडत नाही. घारी भाजली की आपोआप वर उचलली जाते, मस्त अशी फुलून येते आणि मग आपल्याला तिला डायरेक्ट बाहेर काढायची आहे. दोन्ही साईडने वगैरे भाजायची गरज नाही पडत. हे बघा, या पद्धतीनं घारी आपली मस्त अशी फुलून वर येते. मी आणखीन एक तुम्हाला याच पद्धतीनं दाखवते छानशी तळून. तर खोबऱ्याच्या घाऱ्यांचा व्हिडिओ जो आहे तो मी आय बटनमध्ये दिलेला आहे किंवा शेवटला व्हिडिओच्या देखील मी टाकते. जर का तुम्हाला भोपळ्याच्या घाऱ्या खायला चालत नसतील, काहींना प्रॉब्लेम होतो गरमीचा, तर तुम्ही भोपळ्याच्या भोपळं सॉरी खोबऱ्याच्या घाऱ्या ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज सबस एक हजार सबस्क्रायबर व्हायला खूप कमी सबस्क्रायबर बाकी आहे, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओला लाईक देखील करत जा. Thank you.